लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्रात महायुतीच्या जिल्हानिहाय मेळाव्यांना सुरुवात झाली आहे. गेल्या रविवारी महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यात हे मेळावे घेण्यात आले आहेत. हे मेळावे मतदारसंघातील तिन्ही पक्षातील नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यात समन्वय साधण्यासाठी आयोजित केले जात आहेत असं सांगण्यात येत आहे. त्या मेळाव्यात पक्षाचे मोठमोठे नेते, मंत्री हजेरी लावून आपण सगळे एकच आहोत, एकच राहू आणि एकत्र लढू असं सांगतायत. पण त्या मेळाव्यांच्या माध्यमातून महायुतीचे तिन्ही प्रमुख पक्ष आमच्यात सारं काही अलबेल आहे असं दाखवण्याचा जरी प्रयत्न करत असले तरीही महायुतीमध्ये सध्या जागा वाटपावरून धुसफूस सुरू असून कुणीच कुणापुढं नमतं घ्यायला तयार नाही असं बोललं जात आहे. नुकतीच बातमी आली आहे की भाजप लोकसभेच्या 32 जागा लढणार आहे, तर शिंदे व अजितदादा यांच्या वाट्याला फक्त 16 जागा आल्यात. त्यामुळे काही जणांच्या म्हणण्यानुसार आगामी काळात महायुतीमधला हा संघर्ष अधिकच वाढण्याची शक्यता आहे. परिणामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पक्षबदल, नाराजी असले प्रकार वाढतील का? महायुती जशी बाहेरून दिसते तशीच आतून सुद्धा एक आहे का? कोणत्या कारणांमुळे महायुती फुटू शकते असं बोललं जात आहे, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, सगळ्यात पहिलं कारण म्हणजे जागा वाटप. महायुतीमध्ये लोकसभेच्या जागेवरून प्रत्यक्ष निवडणुकीआधीच धुसफूस आहे. एकाच मतदारसंघात घटक पक्षातील अनेक जण इच्छुक असल्यानं लोकसभेची जागा किंवा उमेदवारी हे महायुतीच्या वादाचं एक महत्त्वाचं कारण आहे. असे अनेक लोकसभा मतदारसंघ आहेत ज्यात विद्यमान खासदार एका पक्षाचा आणि तिकीट पाहिजे दुसऱ्या पक्षाला. त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा कल्याण लोकसभा मतदारसंघ. श्रीकांत शिंदे यांची खासदारकीची दुसरी वेळ आहे. दरम्यान हेच अधोरेखित करण्यासाठी मुख्यमंत्री एका सभेत बोलले की काळजी करू नका, कल्याण लोकसभेचा खासदार हा डॉक्टर श्रीकांत शिंदेच राहणार. म्हणजे एक प्रकारे कल्याणवर शिंदेचा दावा ठाम आहे. पण गंमत म्हणजे महायुतीतला सर्वात मोठा भाऊ भाजपनं सुद्धा कल्याण लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी कंबर कसली. भाजपच्या एका मीटिंगमध्ये मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कल्याण लोकसभेचा उमेदवार भाजप ठरवेल असं विधान केलं होतं. तसंच भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांचे दौरे सुद्धा या मतदारसंघात वाढू लागल्यानं खासदारकीचा उमेदवार कोण याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कारण श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदेचे पुत्र असल्यानं शिंदेची नाराजी भाजपला सध्या तरी न परवडणारी असेल असं बोललं जात आहे. महायुतीमध्ये खटके उडतील असा दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे रायगड. रायगडला राष्ट्रवादी ajit pawar गटाचे सुनील तटकरे सध्या खासदार आहेत. दिल्लीमध्ये माझं मन आता रमू लागलंय असं त्यांनी माध्यमांना बोलताना सांगून आपणच खासदारकी लढवणार हे स्पष्ट केलंय. मात्र भाजपचे आमदार धैर्यशील पाटील सुद्धा त्या जागी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या कार्यकर्ता मेळाव्यात तर भाजपच्या कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्या उमेदवारीला स्पष्ट विरोधच केल्याचं कळतंय. रायगडची जागा भाजपलाच मिळावी अशी इच्छा कार्यकर्त्यांनी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या समोर व्यक्त केली आहे. तिसरा मतदारसंघ आहे वाशिम.
कालच झालेल्या महायुती मेळाव्यात संबोधन करताना ajit pawar गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी वाशिमची सीट ही एखाद्या बंजारा समाजाच्या महिलेला द्या अशी मागणी केली. पण त्याचबरोबर तिथं असणाऱ्या बंजारा समाजाच्या मतांची आकडेवारी देखील सांगितली. वाशिममध्ये जवळपास 4.5 ते 5 लाखाच्या आसपास मतदान असल्याचं त्यांनी सांगितलं. पण भावना गवळी यांनी बोलताना मात्र मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हटलं आणि महायुतीतला वाद चव्हाट्यावर आला. भावना गवळी गेल्या 25 वर्षापासून खासदार आहेत. वाशिमच्या जागेचा वाद हा फक्त राष्ट्रवादी आणि शिवसेनेत नसून तो शिवसेनेच्या अंतर्गत सुद्धा आहे. भावना गवळी आणि मंत्री संजय राठोड यांच्यात सुद्धा तिथल्या जागेसाठी वाद आणि स्पर्धा आहेच. तसंच लोकसभेच्या जागांचा फॉर्म्युला ठरला नसताना देखील सिंधुदुर्गच्या जागेवरून मंत्री उदय सामंत यांचे भाऊ किरण सामंत हे इच्छुक आहेत असं त्यांनी बोलून दाखवल्याचं कळतंय. मी 100% उभा राहणारच असंही त्यांनी माध्यमांना ठणकावून सांगितलंय. उदय सामंत यांनी देखील किरण सामंत यांना भरघोस मतांनी निवडून द्या असं एका सभेत सांगितल्याची माहिती आहे. मात्र सिंधुदुर्गमध्ये नारायण राणे यांनी त्या जागेवर आमचा क्लेम कायम आहे असंच माध्यमांना सांगितलंय. त्यामुळे त्या निवडणुकीत जागा वाटप हा महायुतीसाठी नक्कीच कळीचा मुद्दा बनणार आहे. महायुतीतल्या संघर्षाचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे त्या त्या मतदारसंघातलं स्थानिक लेवलचं राजकारण. राज्यात महायुतीच्या नावाखाली जरी अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदेची शिवसेना आणि भाजप एकत्र असले तरीही लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे हे पक्ष बराच काळ एकमेकांचे विरोधी सुद्धा राहिलेले आहेत. खास करून शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी आणि भाजप विरुद्ध राष्ट्रवादी हा संघर्ष सर्वांना माहिती आहे. भाजप शिवसेनेचं समजू शकतो, त्यांनी याआधीही बराच काळ युती टिकवली होती, पण ठाकरेंपासून वेगळं झाल्यामुळं मूळ शिवसेनेचा केडर दुखावला गेलाय आणि तशी तर 2019 पासून शिवसेना व भाजपमध्ये एक सुप्त रायव्हलरी सुरू असल्याचं चित्र आहे. त्यामुळे आता नेत्यांनी जरी वरच्यावर पातळीवर जुळवून घेतलं असल्याचं चित्र असलं तरीही स्थानिक लेवलला कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडायला सुद्धा मागं पुढं पाहत नाहीत, हे वास्तव आहे. मागच्या वर्षी म्हणजेच 2023ला अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या निवडणुका झाल्या, कुठे बाजार समिती, कुठे ग्रामपंचायत तर कुठे नगरपंचायत. त्यात अनेक ठिकाणी मित्रपक्ष हे सोबत लढले किंवा एकमेकांच्या विरोधात लढले. राज्यात महायुतीचं सरकार असलं तरी गाव पातळीवरचं राजकारण खूप वेगळं आहे. ग्राउंड लेवलला अनेक ठिकाणी स्थानिक नेत्यांचा एकमेकांना विरोध दिसून येतो. अनेक बाजार समित्यांमध्ये पण नेमकी हीच परिस्थिती होती. म्हणजे अनेक ठिकाणी शिवसेना आणि भाजप यांचं पॅनल एकमेकांसमोर शड्डू ठोकून उभं होतं, तर कित्येक ठिकाणी राष्ट्रवादी आणि भाजपच्या पॅनलनं एकमेकांविरोधात निवडणूक लढवली. अनेकदा स्थानिक राजकारणाला घेऊन त्या पक्षातील मंत्र्यांचे देखील खटके उडाले आहेत. अनेकदा निधी वाटपावरून सुद्धा स्थानिक लेवलला मतभेद पाहायला मिळतात. मध्यंतरीच निधी वाटपावरून पुणे भाजपचे पदाधिकारी आणि ajit pawar यांच्यात वाद बघायला भेटला. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी असा आरोप केला की ajit pawar यांनी 70% निधी हा राष्ट्रवादीच्या लोकांना दिला आणि 20% निधी स्वतःसाठी ठेवला आणि फक्त 10% निधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिला.
आता त्यातली सत्यता अजून बाहेर आली नाही, पण तेव्हा अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांची मनं दुखावली हे नक्की. दरम्यान पदाधिकाऱ्यांनी ajit pawar यांची तक्रार जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील केली. तर असा सगळा कुटाणा आहे जो काय कोणालाच सुटणार नाही. आता महायुतीच्या वादाचं तिसरं इम्पॉर्टंट कारण म्हणजे मित्र पक्षांची नाराजी. भाजप महायुतीमधल्या मित्र पक्षांपेक्षा वरचढ ठरण्याचा प्रयत्न करतोय. महायुतीमध्ये फक्त शिवसेना, भाजप, राष्ट्रवादीच नाही तर अजूनही लहान सहान घटक पक्ष आहेत जे स्थानिक पातळीवर ही युती मजबूत करतायत. महायुतीमध्ये एकूण 16 घटक पक्ष आहेत. मात्र भाजप नेहमीच राजकारणात आपला वरचष्मा ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. कालच्या झालेल्या मेळाव्यातून महायुतीच्या जवळपास सगळ्या मित्रपक्षांनी ही खंत बोलून दाखवली. सेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी आम्ही गद्दार झालो नसतो तर तुम्ही सत्तेत आला नसता, आमच्या घरच्यांना सुद्धा लोक गद्दार गद्दार म्हणतात, आम्ही एवढं केलं असून तरीही आम्हाला तुम्ही ती वागणूक देत नाही असं बोलून दाखवत आपली नाराजी व्यक्त केली. तर रिपाईच्या रामदास आठवले यांनी लहान सहान पक्षांना मान सन्मान केव्हा देणार, आमचा वापर कडीपत्तासारखा केवळ दिखाऊ आणि सुगंधी पानासाठी केला जातोय, हे थांबवा, तुमच्या अळणी राजकारणाला चव देऊ शकतो तर खारटही करू शकतो असा इशाराच त्यांनी दिला. आपल्याला काहीतरी मिळेल या आशेवर असलेल्या सदाभाऊ खोत यांनाही काहीही दिलं गेलं नाही, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत. कालच्याच मेळाव्यात सदाभाऊ खोत यांनी आम्हाला बँडवाले समजलात का, लग्नाचा सीझन आला की ताशा कुठे बघ, पिपाणी कुठे बघ, म्हणजे आम्हाला फक्त वाजवायलाच ठेवलंय का, असा सवाल त्यांनी भाजपला विचारलाय. बच्चू कडू हे तर eknath shinde यांच्यासोबत सुरत, गुवाहाटी, गोवा या सर्व प्रवासामध्ये बरोबर होते. eknath shinde ज्या 16 आमदारांसह रात्री सुरतला गेले त्या रात्री बच्चू कडू पण त्यांच्यासोबत होते. मंत्रिपदाचं आश्वासन त्यांना देण्यात आलं होतं, मात्र सरकार येऊन आता इतके दिवस झालेत आणि आता आमदार अपात्रतेचा निकाल लागलाय, तरीही बच्चू कडू यांना देण्यात आलेलं मंत्रिपदाचं आश्वासन अजूनही पूर्ण झालेलं नाहीये. महादेवराव जानकर हे तर भाजपाच्या सरकारमध्ये राज्यमंत्री राहिलेले आहेत, पण त्यांनाही डावललं गेल्यामुळं त्यांनी सुद्धा इंडिया आघाडीशी बोलणं चालू केल्याची बातमी आहे. अजून प्रत्यक्ष निवडणुकीला सुरुवात झाली नाही आणि तोच महायुतीच्या फुटाफुटीच्या नाराजीच्या रुसव्या फुगव्याच्या बातम्या येऊ लागल्या. सत्तेसाठी येन केन प्रकारे एकत्र आले, लगीनगाठ बांधली, पण संसार करायची वेळ आली तर भांड्याला भांडं लागणं सुरू झालं. म्हणजेच हे असं झालंय, तुझं माझं पटना पण तुझ्या वाचून जमाना. सेम हीच गत दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीत सुद्धा सुरू आहे. आता त्यांच्या भांडणाचे किस्से पुढच्या व्हिडिओत बघूयात, पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? लोकसभेच्या जागेचा तिढा सुटला नाही तर महायुती टिकणार का? स्थानिक पातळीवरचं राजकारण महायुतीचे बडे नेते कसं हँडल करणार? इतर नाराज घटक पक्ष महायुतीसोबत राहतील की मग स्वतंत्र मार्ग स्वीकारतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.